शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला अतिशय अनुकूल असं वातावरण त्या ठिकाणी ज्या घटना मागील काही काळामध्ये राज्यामध्ये घडल्या, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना ती केंद्रीय यंत्रणांचा वापर करून ती फोडण्यात आली. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याच्यातही त्या ठिकाणी फूट पाडण्यात आली. आणि या दोन्ही घटना महाराष्ट्रातील शेतकरी असतील, युवक असतील, माता भगिनी असतील, कामगार असतील, या कोणालाही या घटना त्या ठिकाणी आवडलेल्या नाहीत. कारण बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब असतील आणि पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा, महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज त्या ठिकाणी दिल्ली दरबारी उठवला जात होता आणि कुठेतरी त्याला छेद देण्याचं काम या मागच्या काळामध्ये झालं. त्यामुळे महाराष्ट्रातली संपूर्ण जनता नाराज आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने शरद पवार साहेब वयाच्या 84व्या वर्षी आजही सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत असतील आणि इतरही प्रश्नाबाबत असतील ते जागरूक आहेत आणि महाराष्ट्रभर फिरतायत, त्यातून एक वेगळी सहानुभूती पवार साहेबांच्या प्रती, उद्धव साहेबांच्या प्रती त्या ठिकाणी आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी सुद्धा भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण देश पायाखाली घातलाय आणि त्यांना बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, या सगळ्यांची साथ आहे. इतरही मित्रपक्ष, मग शेतकरी कामगार पक्ष असतील, समाजवादी पक्ष असतील, अशी सगळी घटक कम्युनिस्ट पार्टी असेल, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीसोबत असल्यामुळे एक चांगलं वातावरण राज्यामध्ये महाविकास आघाडीला आहे आणि त्याला शिर्डी मतदारसंघ देखील अपवाद नाही. शिर्डी मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात नाराजी मतदार व्यक्त करतो. म्हणजे ती आमच्याकडं व्यक्त करायची तर काही कारण नाही, पण आम्ही आपल्या माध्यमातूनच त्याच्या बातम्या वाचतो. लोकही प्रतिक्रिया ज्या समाज माध्यमांमध्ये त्या ठिकाणी येतात त्या निश्चितच त्यांच्या बाबतीत सकारात्मक नाही आणि त्यामुळं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये राज्याचे नेते बाळासाहेब थोरात साहेब आहेत, इतरही शिवसेनेचे नेते आहेत आणि आम्ही सगळे शरद पवार साहेबांच्या पक्षाचे पदाधिकारी या सगळ्या संघटित ताकदीच्या जोरावर निश्चितच शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
संदीप भाऊ, देशात आणि राज्यात अनेक पक्ष, प्रादेशिक पक्ष फोडले. एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या मनाला या गोष्टी कशा वाटतात?
नाही, अतिशय यातना देणाऱ्या गोष्टी या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल जर बोलायचं झालं तर मला आठवतं, मी एकदम प्राथमिक अवस्थेत होतो. शिवाजी पार्कला आम्ही ढोल ताशे घेऊन टेम्पोमध्ये आम्ही सगळे युवक 99 साली त्या ठिकाणी तो पक्ष स्थापन होताना ती सभा आणि ते भारावलेलं वातावरण, साधारण 5-7 लाख लोक त्यावेळेस गोळा झाले होते. स्वाभिमानाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन त्या काळी झाला होता आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी तो स्थापन केला होता. तो स्वाभिमानी विचार घेऊन आम्ही सगळे वाटचाल करत असताना कुठेतरी दिल्लीच्या दबावाला बळी पडून त्या पक्षामध्ये जी फूट पडली, निश्चितच त्याच्यातून मनाला वेदना झाल्या. शिवसैनिकही आमचे त्या ठिकाणी जरी पक्ष वेगळे असले तरी समाजकारणातले, राजकारणातले सहकारी होते. त्यांनी कष्टाने मोठा केलेला पक्ष केंद्रीय यंत्रणांचा वापर करून त्या ठिकाणी फोडण्यात आला आहे. निश्चितच या दोन्ही घटनांनी आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी पवार साहेबांचे अनुयायी म्हणून नाही, पण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला याचं निश्चितच दुःख वाटलेलं आहे आणि त्याचा वचपा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत, लोकसभाच नव्हे तर आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाराष्ट्रातली जनताच त्याचा त्या ठिकाणी वचपा काढल्याशिवाय राहणार नाही, तेवढा मला विश्वास.
राज्यात जलमत एका बाजूने दिसतंय, परंतु न्यायालयाने जे निकाल काय दिले पक्ष फोडाफोडीवर आमदार खासदारांची संख्या पाहून दिलंय, इथं कुठं तरी न्यायालयीन यंत्रणेवर काही प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय का?
नाही, न्यायालयीन यंत्रणेवर प्रश्न उपस्थित करण्याची आवश्यकता नाही. न्यायालयाने वेळोवेळी त्यावेळेस सूचना तशा विधानसभेच्या अध्यक्षांनाही दिल्या होत्या आणि त्यांनी त्याचा सोयीने अर्थ काढून त्या ठिकाणी काही निर्णय घेतले. त्याच्यावर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी अतिशय कठोर शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. आणि आमचा जो पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो जरी निवडणूक आयोगाने काही जरी निर्णय दिलेला असला तरी सुप्रीम कोर्टाने आताच काल परवाच सांगितलंय की प्रत्येक ठिकाणी जिथं कोणी तुम्ही ते चिन्ह लावताल तिथं हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे हे त्या ठिकाणी लिहायचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले. यातूनच कळतं की लोकसभेनंतरही ज्या काही सुनावण्या होतील त्याच्यामध्ये शिवसेनेच्या बाबतीत असेल आणि पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत असेल, सर्वोच्च न्यायालयाकडनं आम्हाला योग्य तो न्याय मिळेल. हे बाकी खरं आहे की ज्या केंद्र सरकारच्या स्वायत्त यंत्रणा आहेत, मग ते ED असेल, IT department असेल, हे सगळेच लोक आणि स्थानिक प्रशासन असेल, यांच्यावर प्रचंड असा दबाव असल्यामुळे ते त्या ठिकाणी पक्षपात करतायत. पण सर्वोच्च न्यायालय ही भारताच्या तमाम नागरिकांची एक अपेक्षा आहे आणि त्याला ते न्याय देत आहे. आपण जर बघितलं तर जे CJ आहेत चंद्रचूड साहेब, त्यांच्याबद्दल अतिशय आदराची भावना अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचा जर आपण निकाल बघितला त्याला सर्वोच्च न्यायालयानेच घटनाबाह्य ठरवलं. एक अतिशय मोठा भ्रष्टाचार आणि होऊ घातलेला भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी थांबवला. कालपर्यंत आकडे बाहेर येत नव्हते. स्टेट बँकेसारखी बँक आम्हाला जून महिन्यापर्यंतची वेळ द्या असं सांगत होती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या दणक्यानंतरच त्यांनी 48 तासामध्ये त्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला सुरुवात केली आणि मुळामध्ये पुढचाही धोका टळला. इलेक्टोरल बॉन्ड अनकॉन्स्टिट्युशनल ठरवल्यामुळे स्टेट बँकेने 15 ते 20 हजार कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड ऑलरेडी छापून ठेवलेले होते. म्हणजे कदाचित जर सर्वोच्च न्यायालयाने ते घटनाबाह्य ठरवले नसते तर ते 15-20 हजाराचे बॉन्ड जे कुणी घेतले असते ते पैसे कोणाला गेले असते हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. निश्चितच तो पैसा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडेच वळवला गेला असता आणि पैशाचा अमाप वापर करून या निवडणुका जिंकायचा जो चंग त्यांनी बांधलाय त्याला भारतातली संपूर्ण जनता आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र हा नेहमीच पुढारलेला आहे, विचारामध्ये पुढारलेला आहे, क्रांती करण्यामध्ये पुढारलेला आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना महाराष्ट्रातून निश्चितच खीळ बसेल असा मला त्या ठिकाणी विश्वास.
संदीप भाऊ, भाजपकडून अबकी बार 400 पारची घोषणा दिली जाते, ही मोदींची लोकप्रियता वाढते की यामध्ये काय वेगळं नाही?
नाही, लोकप्रियतापेक्षा अबकी बार 400 पारच्या घोषणाबद्दल एक अनंतकुमार हेगडे नावाचे कर्नाटकचे त्यांचे नेते आहेत भाजपचे, त्यांनी सांगितलंय की त्यांना 400 पार का करायचं आहे. घोषणा त्यांनी केली पण घोषणेमागचा ती लोकप्रिय आहे का नाही आहे, ते होणार की नाही हे भारताची जनता आणि मतदार ठरवेल. परंतु तो घोषणा करण्यामागचा उद्देश त्या हेगडे नावाचे जे भाजपचे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला घटनेमध्ये काही संविधानमध्ये त्या ठिकाणी बदल करायचे आहेत आणि ते बदल करण्याकरता आम्हाला 400चं संख्याबळ त्या ठिकाणी पाहिजे असं त्यांनी सांगितलं. जे रेकॉर्डवर आलं, आपण पत्रकार मंडळींनी ते त्या ठिकाणी देशातल्या जनतेला दाखवलं. काल परवाही भाजपच्या एक महिला नेत्यांनी तसंच वक्तव्य केलं, तो सुद्धा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. मुळामध्ये सरकार चालवायला 300 प्लस असलं तरी चालतं, ते बहुमत मागच्या दोन्ही टर्ममध्ये मोदी साहेबांकडे असताना आता 400 प्लस का पाहिजे त्याचा खुलासा त्या भाजपच्याच दोन नेत्यांनी बेसावतपणे का होईना केलाय. त्यांचे नेते काही जरी म्हणत असले, त्यांचे जे बरोबर जे मित्रपक्ष गेलेले त्यांचे नेते म्हणतात की आम्ही शपथा घेतो आणि आम्ही तुम्हाला विश्वास देतो की असं काही होणार नाही, परंतु त्यांचा हेतू त्या ठिकाणी बाहेर आलेला आहे आणि म्हणून ते 400 पार वगैरे बोलतायत, पण असं काही होणार नाही. निश्चितच आगामी काळामध्ये निवडणुकीनंतर दिसेल. आता EVMची सुद्धा सुनावणी चालू झाली, निवडणूक आयोगाला VVPAT बाबत सुप्रीम कोर्टाने नोटीस पण काढली. अनेक गोष्टी सकारात्मक घडतील आणि भारतातील जनता हे 10 वर्ष ज्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला, कृषी कायदे जे जुलमी कायदे ते करायचा प्रयत्न केला, त्यानंतर शेतीमालाला हमी भाव दिला नाही, युवकांना 83% पर्यंत बेरोजगारी गेली, सरकारी आकडे त्या ठिकाणी सांगतायत. आणि अशा अनेक गोष्टी, महागाई प्रचंड आहे. अगदी आपण गॅस गॅस गॅसबद्दल बोलतो, पेट्रोल डिझेलबद्दल बोलतो, पण सकाळी जी दात घासायची टूथपेस्ट आहे आपली, तिथपासून तर झोपेपर्यंत ज्या काही वस्तू आहे त्या सगळ्या प्रचंड त्या ठिकाणी महाग झालेल्या आहेत. आणि तुलनेनं शेतकरी असतील, नोकरदार असतील, कोणाचंच उत्पन्न वाढलेलं नाही, नवीन रोजगार मिळत नाही, कंत्राटी पद्धत सगळीकडे फोफावली, 10-10 15-15 हजारामध्ये इंजिनियर लोकांना काम करावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टीचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला निकाल त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि निश्चितच देशामध्ये 400 पार तर फार लांब राहिलं, पण देशामध्ये सत्ता बदल होईल अशी आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षा.
भाऊ, तुमचं मी आता वैद्यकीय सभागृहात भाषण ऐकलं, तुम्ही असा पुनरुच्चार केला की अकोल्यात पुन्हा 2019 सारखं 2024ला परिवर्तन होईल, कसं बघता तुम्ही या सगळं?
मुळामध्ये अकोला तालुका हा एक पुरोगामी विचाराचा, डाव्या चळवळीला समर्थन देणारा, शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन चालणारा, बिरसा मुंडांचे विचार घेऊन चालणारा एक क्रांतिकारी असा akole तालुका आहे. तो इतर तालुक्यासारखा सरधोपट तालुका नाही. इथला मतदार स्वाभिमानी आहे, इथला शेतकरी कष्टकरी आहे आणि ही सगळीच लोक एक स्वतःचे असे स्वतंत्र विचार ठेवून त्या ठिकाणी चालतात, पुरोगामी विचारांची राखण करतात. आणि या तालुक्याचं मी गेल्या अनेक वर्षांपासून पाहतोय, 25-30 वर्ष आले मी राजकारणात, समाजकारणात आहे. हा तालुका प्रचंड ताकदीने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना त्या ठिकाणी वेळोवेळी ताकद देत आलेला आहे आणि पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग अकोला तालुक्यामध्ये. त्यामुळे 2019चा ज्याचा उल्लेख केला, अगदी राज्य पातळीवर काम केलेले आणि प्रचंड अशी इथं क्षमता ठेवून असलेल्या नेत्यांनी जेव्हा पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा विचार सोडला तर त्यांची काय अवस्था झाली हे निकालातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळेच तेव्हा प्रक्रियेत होतो, एकास एक लढत झाली. स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांचा फार मोठा वाटा, फार मोठा त्याग त्याच्यामध्ये होता आणि त्याच्यातून ते परिवर्तन त्या ठिकाणी झालं आणि त्यानंतरही आजही तालुक्याच्या मानसिकतेमध्ये बदल नाही. आजही हा मानसिकता शरद पवार साहेबांच्या, या तालुक्याची मानसिकता ही शरद पवार साहेबांच्याच विचाराची आहे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात तिथं पवार साहेबांचे पाठीराखे आहेत, शिवसेनेचे पाठीराखे आहेत, काँग्रेस पक्षाचे पाठीराखे आहेत, थोरात साहेबांची चांगली ताकद, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांची ताकद या तालुक्यामध्ये आणि या सगळ्या गोष्टी जमे झारता 2024ला सुद्धा या तालुक्याचा आमदार आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचाराचाच झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री.
भाऊ, राजकारणात काही पण होतं. आपण बघितलं मध्यंतरी पहाटे कशी खरेदी असेल, नंतर एकनाथ शिंदेनी भाजपसोबत गेले, पुन्हा अजितदादा भाजपसोबत गेले. राजकारणात काही होतंय. पुन्हा भविष्यात शरद पवार आणि अजितदादा पवार हे एकत्र दिसतील असं काही तुम्हाला शक्यता वाटते का?
या विषयावर बोलण्या इतका मी मोठा नाही, परंतु ज्या पद्धतीने घटना घडतायत, ज्या पद्धतीने संघर्ष त्या ठिकाणी होतोय, पवार साहेबांना 84 वर्षी संघर्ष करावा लागतोय आणि आम्हाला सगळ्यांनाच त्यांच्याही तब्येतीची त्या ठिकाणी काळजी असते, पण आजही पवार साहेब तरुणाला लाजवेल या तडफेने, त्या जिद्दीने काम करतायत आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळेच काम करतायत. सुप्रियाताई सुळे यांनाही त्या ठिकाणी त्याही संघर्ष करतायत, रोहितदादाही संघर्ष करतायत, आमचे नेते जयंत पाटील साहेब असतील, जिल्ह्यात प्राजक्तदादा तनपुरे आहेत, त्यांनाही ईडीने त्या ठिकाणी एक अशी सगळीच मंडळी संघर्ष करत असताना काही लोक त्या ठिकाणी सत्तेत आहेत, मजेत आहेत, सत्तेची ऊब आहेत. त्यामुळं ज्यांच्यामुळं हा संघर्ष वाढला, संघर्ष तर सगळेच करत होते, पण अलीकडच्या काळात ज्यांच्यामुळं संघर्ष वाढला ते परत एकत्र होतील असं मला तरी वाटत नाही. परंतु तुम्ही जसं म्हटलात राजकारणाच्या शक्यता, या विषयावर बोलण्या इतका मी मोठा नाही, परंतु आमचे नेते जे आदरणीय पवार साहेब आहे त्यांना या वयात जो संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो ते पाहून आमच्या मनाला सुद्धा फार यातना होत्या. त्यामुळं आम्ही सहजासहजी या गोष्टी स्वीकारू असं आम्ही, म्हणजे मी कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून बोलतो, पवार साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून बोलतो, सहजासहजी आम्ही या गोष्टी स्वीकारू असं आम्हाला आज तरी वाटत नाही.
संदीप भाऊ, अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे शरद पवार गटाकडे जाणार अशाही काही गुप्त चर्चा सुरू आहे. या चर्चांकडे तुम्ही कसे बघता? नुकतेच निलेश लंके यांनीही अजितदादा पवारांना सोडचिठ्ठी दिली, शरद पवारांकडे गेले, या गोष्टीकडे तुम्ही कसे बघता?
निलेश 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 आमदार निलेश लंके साहेब हे त्यांनी कधीच लपवलं नाही त्यांचं पवार साहेबांवरचं प्रेम.
जर भविष्यात ते येणार का?
ते कुठं जरी होते तरी सातत्याने पवार साहेब माझे देव आहेत अशीच त्यांची त्या ठिकाणी भाषा होती. अनेकांनी हरकती घेतल्यानंतरही त्यांनी कधीही त्यांच्या बॅनरवरून, त्यांच्या पोस्टवरून शरद पवार साहेबांचा फोटो कधी त्या ठिकाणी टाळला नाही. निलेश लंके हे अपवाद आहेत, परंतु इतर लोकांबाबत कुणी खात्री देऊ शकेल असं मला वाटत नाही. निलेश लंके आज आमचे लोकसभेचे उमेदवार आहेत, ते कायम पवार साहेबांचा विचार घेऊन आणि उघडपणे त्यांनी नेहमीच पवार साहेबांना व्यवहारात ठेवूनच त्यांनी त्या ठिकाणी त्यांची सामाजिक वाटचाल केली आणि त्या गोष्टी त्यांनी कधी नाकारल्या नाही. त्यामुळे निलेश लंकेंशी तुम्ही कोणाची तुलना करणं हे तितकंसं योग्य नाही असं मला वाटतं.
काही घडतंय आपण बघतोय, अनुभवतोय. एक जिल्हाध्यक्ष म्हणून भविष्यात अशा काही घटना घडतात?
तर मुळामध्ये हे ज्या काही गोष्टी असतात ह्या वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी होत असतात आणि ते होताना आम्हाला त्यावेळेस विचारणा केली जाते. ज्यावेळेस तशी वेळ येईल, राजकारणात जर तरची उत्तरं द्यायची नसतात, ज्यावेळेस तशी वेळ येईल आणि प्रदेशचे नेते मग जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा असतील किंवा पवार साहेब असतील, हे जेव्हा आम्हाला विचारतील त्यावेळेस आमचं काय मत आहे स्पष्ट ते आम्ही त्या ठिकाणी निश्चितच सांगू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.